नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज आपण समाजामध्ये पाहतोय की वाढदिवस म्हटला की मोठा केक कापणे, मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन सहकारी मित्रमंडळींना पार्टी देणे, ह्या माध्यमातून लाखो रुपयांची उधळपट्टी करून वाढदिवस साजरा करताना अनेक मंडळी आपण पाहिलेल्या आहेत. पण आपण आज अशी व्यक्ती पाहणार आहोत की ज्या व्यक्तीने आपल्या वाढदिवसानिमित्त कुठलाच प्रकारचा व्यर्थ खर्च न करता हा खर्च त्याने एका आदिवासी कुटुंबातील अनाथ मुलांच्या मदतीकरता खर्च केला आहे. बेलोरी धानोरा, तालुका किनवट येथील रहिवासी असलेले माननीय प्राध्यापक रामराव देशमुख यांचा आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्त वाढदिवस साजरा न करता व वाढदिवसावर कुठल्याच प्रकारचा खर्च न करता हा खर्च त्यांनी आदिवासी समाजातील किनवट तालुक्यातील दिग्रस येथील इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत असलेल्या अनाथ मुलगा नैतिक टारपे, ज्या मुलांना आईवडील नाहीत व त्यांचे पालनपोषण त्यांची आजी कलावतीबाई चौरे ह्या करीत असून ह्या अनाथ मुलांना एक हात मदतीचा या उक्तीप्रमाणे अनाथांचा नाथ म्हणून त्यांना नवीन कपडे व आर्थिक मदत केली आहे. तर पाहूया सविस्तर पुढे. नमस्कार, मी गंगाधर कदम. आपल्या किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही या दिग्रस, किनवट तालुक्यातील दिग्रस या गावी आलेलो आहो आणि आज एका अनाथ अनाथ मुलगा, ज्यांचे नाव नैतिक टारपे हे आहे आणि या ठिकाणी मान- माननीय प्राध्यापक देशमुख सर यांचा जो वाढदिवस आहे, त्या अनुषंगाने आज या अनाथ त्यांना एक कपडेरूपी भेट आणि आर्थिक सहाय्य देशमुख सरांनी केलं. त्याबद्दल जाणून घेऊ या अनाथ मुलाचे. या ठिकाणी मुलांच्या अनाथ मुलाच्या या आजीबाई आहेत, कलावतीबाई गणपत चौरे
मला येते का?
यांच्याकडून जाणून घेऊ माहिती. आप आपणास आज कसं वाटते?
चांगलं वाटते.
अच्छा अच्छा
कपडे केले, अनाथ मुलं हाय. हा, देशमुख साहेब कपडे केले गुरुजीनं.
मदतीसाठी.
हा, मदत नाही दिली.
अच्छा
हा, चांगलं झालं. अजून कोणी केले नव्हते, याने केले घरी येऊन गावात.
अच्छा
हा, चांगलं गोष्ट झालं. परदेशी आता लेकर म्हणून.
बर.
हा, केलं कारवे मास्तरनं.
अच्छा,
हो.
धन्यवाद.
हं.
या ठिकाणी अनाथ मुलाच्या मामी सुद्धा आहेत, तर जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. बोला.
प्राध्यापक रामराव देशमुख सर यांनी आमचे भांजे अनाथ आहेत,
घरी येऊन केले.
त्यांना घरी येऊन कपडे केले, पैसे दिले.
हा, वाढदिवस वाढदिवस प्रसंगी.
हं. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
हा, धन्यवाद. त्यांनी अजून असेच पुढे सहकार्य करावे ही आमची नम्र विनंती.
वा. धन्यवाद. समाज कार्यास ध्यास घेतलेले व ज्यांनी अनाथ मुलाला मदत केलेले माननीय प्राध्यापक देशमुख सर यांचा जो वाढदिवस आहे त्या अनुषंगाने या अनाथ मुलाला मदत केलेली आहे. असे हे माननीय प्राध्यापक रामराव देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा आणि जाणून घेऊ त्यांची ही प्रतिक्रिया. सर, काय सांगाल आपण?
आज आपण समाजामध्ये पाहतोय की वाढदिवस म्हटला की त्या ठिकाणी केक कापणे, मोठमोठ्या बारमध्ये जाऊन आपल्या मित्रमंडळींना पार्टी देणे ह्यासारख्या व्यर्थ बाबीवर विनाकारण खर्च करताना अनेक मंडळी आपण या ठिकाणी पाहतोय. आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस माझा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की आपण आप वाढदिवस साजरा करत असताना आपल्या वाढदिवसावर विनाकारण खर्च काय करायचा, हाच खर्च जर आपण एखाद्या गरजू व्यक्तीवर जर केला तर त्याचा निश्चितच फायदा त्या गरजू व्यक्तींना त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारची संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आली आणि मला माहिती मिळाली की दिग्रस या गावी आमच्याच आदिवासी समाजातील एक अनाथ मुलगा इयत्ता नववीला शिकत असून त्या मुलांना आई वडील नाहीत आणि त्यांचं पालन पोषण त्यांच्या आजीबाई कलावती चौरे ह्या करतात.
छान.
अशा प्रकारची माहिती मला या ठिकाणी मिळाली आणि त्या अनुषंगाने लागलीच मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिग्रस या गावी त्यांच्या राहत्या घरी आलो आणि त्या अनाथ मुलांना एक हात मदतीचा या उक्तीप्रमाणे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक नवीन ड्रेस आणि आर्थिक सहाय्य अशा प्रकारची मदत मी त्यांना केलेली आहे. या अनुषंगाने मी सर्व समाज बांधवांना एवढं सांगू इच्छितो इच्छितो की आपण आपला वाढदिवस साजरा करताना आपल्या वाढदिवसावर कुठल्या प्रकारचा व्यर्थ खर्च न करता हाच खर्च जर आपण एखाद्या गरजू व्यक्तीवर जर त्या ठिकाणी केला तर त्या गरजू व्यक्तींचा निश्चितच त्या ठिकाणी फायदा होईल आणि आपल्याला देखील मानसिक समाधान त्या ठिकाणी लाभेल. आणि याच अनुषंगाने माझ्या विनंतीला मान देऊन माझे सहकारी मित्र मीडिया रिपोर्टर Aapla Kinwat News चॅनलचे संचालक माननीय गंगाधरजी कदम हे माझ्या विनंतीला मान देऊन दिग्रस या गावी आलेत. त्यांचं देखील खूप खूप आभार आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, या आपला किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.